नमस्कार. लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून का आले नाहीत? हाच प्रश्न सध्या लाखो बहिणींना पडलाय, नाही का? खूप जणी चिंतेत आहेत. पण काळजी करू नका. आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की यामागे नक्की काय घडतंय. चला तर मग थेट आपल्या प्रश्नाकडे येऊया. नोव्हेंबरचा हप्ता अजून का नाही आला? नक्की अडचण काय आहे? हो, हाच तो प्रश्न आहे जो सगळ्यांच्या मनात घोळतोय. म्हणजे बघा, पैसे यायला सुरुवात होऊन इतके दिवस झाले, पण अजूनही बऱ्याच जणींची खाती रिकामीच आहेत. साहजिक आहे, यामुळे चिंता तर वाढणारच. आणि ही काही छोटी गोष्ट नाहीये. आपण बोलतोय तब्बल 60 ते 70 लाख बहिणींबद्दल, ज्या अजूनही त्यांच्या हक्काचा पैशांची वाट बघतायत. आता इतक्या मोठ्या संख्येने लोक वाट बघत असतील तर साहजिकच आहे की तणाव निर्माण होणार. बरं, आता एका मोठ्या गैरसमजबद्दल बोलूया, कारण यामुळे ना खूप गोंधळ उडालाय. खूप जणींना असं वाटतंय की त्यांची eKYC चुकली की काय, म्हणजे ती जी इलेक्ट्रॉनिक ओळख तपासणी असते ना, त्यात काहीतरी गडबड झालीय आणि त्यामुळेच पैसे थांबलेत. पण एक गोष्ट अगदी स्पष्टपणे लक्षात घ्या, या पैशांचा विलंबाचा आणि तुमच्या eKYCचा काहीही म्हणजे काहीही संबंध नाही. उलट गंमत म्हणजे काही जणांची eKYC पूर्ण झाली नव्हती तरी त्यांना पैसे मिळालेत. ओके, तर मग eKYC हे कारण नाहीये. मग प्रश्न उरतो की नक्की खरं कारण काय आहे? पैसे का अडकलेत? जरा या टाइमलाईनकडे बघा. हे पाहिल्यावर एक गोष्ट लगेच लक्षात येते की पैसे वाटपाची जी प्रक्रिया आहे ना, ती अजिबात सुरळीत नाहीये. म्हणजे बघा, 31 डिसेंबरला मोठा टप्पा पार पडला, पण त्यानंतर 1 आणि 2 जानेवारीला फक्त सकाळीच आणि तेही अगदी थोड्या वेळेसाठी पैसे वाटले गेले. एकदम थांबत चालत सगळं सुरू आहे. ह्या सगळ्या गोंधळावरून एकच गोष्ट समोर येतेय आणि ती म्हणजे कुठेतरी एक तांत्रिक अडथळा आलेला आहे. असं दिसतंय की जी सिस्टम आहे तिच्यावर खूप जास्त लोड आलाय. आणि या तांत्रिक अडथळ्यामागे एक मोठं कारण असू शकतं. झालंय काय की एकाच सिस्टीममधून जवळजवळ एकाच वेळी दोन मोठ्या योजनांचे पैसे वाटले जात आहेत. एक तर आपली लाडकी बहीण योजना आणि दुसरी म्हणजे संजय गांधी निराधार योजना. आता साहजिकच आहे की यामुळे सिस्टीमवरचा ताण प्रचंड वाढलाय. आता ही DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची सिस्टम नक्की काम कशी करते ते थोडं समजून घेऊ. बघा, आधी सरकार विभागाच्या खात्यात पैसे टाकते, मग तो विभाग ते पैसे एका सेंट्रल अकाउंटमध्ये पाठवतो आणि तिथून मग ते प्रत्येकाच्या खात्यात येतात. आता विचार करा, एवढ्या मोठ्या दोन योजनांचे पैसे एकाच वेळी या तीन पायऱ्यांमधून जात असतील तर सिस्टीमवर किती ताण येत असेल आणि म्हणूनच हा उशीर होतो. ठीक आहे, हे सगळं तर झालं, पण आता सगळ्यांच्या मनात जो एकच आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पैसे मिळणार आहेत की नाही? तर ह्याचं उत्तर आहे हो. एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे की हा फक्त उशीर आहे, पैसे कॅन्सल झालेले नाहीत. ही फक्त एक तांत्रिक अडचण आहे, त्यामुळे पैसे मिळायला वेळ लागतोय एवढंच. आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे. ज्या ज्या बहिणींना ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे आले आहेत ना, त्या सगळ्यांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे 100% मिळणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही.
तो थोडक्यात काय, पैसे तर नक्कीच मिळणार आहेत, पण या सगळ्या प्रकारातून एक गोष्ट नक्कीच समोर येते की जेव्हा सरकार एवढ्या मोठ्या कल्याणकारी योजना राबवतं, तेव्हा त्यांच्या पायाभूत सुविधांवर, त्यांच्या सिस्टीमवर किती प्रचंड ताण येत असेल, नाही का?